हे येणे माने दुर्धर, जे याही हुनी भोग सधर, ते असतू एथवर, भिक्षा मागता भली. एवढे हे कार्य कठीण आहे. याहून राज्यभोग जरी अधिक श्रेष्ठ असतील तर ते असू देत, त्यापेक्षा भिक्षा मागून जगणे बरे वाटते. ना तरी देशत्यागे जाईजे, का गिरिकंदर सेविजे, परिशस्त्र आता न धरिजे इयांवरी. अथवा देशत्याग करावा किंवा गिरिकंदरात जाऊन राहावे, परंतु त्यांना मारण्यासाठी शस्त्र हाती धरू नये. देवा नवनीशती शरी, वावरोनी यांच्या जिव्हारी, भोग गिवसावे रुधिरी, बुडाले जे. देवा, नवीन धार लावलेल्या बाणांनी त्यांच्या मर्मस्थानी प्रहार करावा आणि त्या रक्तात बुडून गेलेले भोग आम्ही भोगावेत, हे योग्य नाही. ते काढूनी काय कीजती, लिप्त केवी सेवी जती, मज नये हे उपपत्ती याची लागी. ते प्राप्त करून तरी काय करावयाचे? ते रक्ताने माखलेले असल्यामुळे त्यांचा उपभोग तरी कसा घ्यावयाचा? याकरिता युद्ध करण्याचा युक्तिवाद पसंत नाही. ऐसे अर्जुन तिये अवसरी, म्हणे श्रीकृष्णा अवधारी, परी ते मना न येची मुरारी आई कोनिया. याप्रमाणे बोलून अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्यावे, परंतु आपले हे बोलणे श्रीकृष्णास पटत नाही हे त्याने जाणले.